Pratham Post.
नसेल त्या दिवशी मग मी स्वतः काय निर्णय घ्यायचा ते घेऊन त्याच्यानंतर पुढची आमची काय भूमिका ठरेल शेतकऱ्यांसोबत बैठक घेऊन ते आम्ही करू. पण एक आहे, याच्यात म्हणजे भावांतर कायदा मी त्या दिवशी सांगितलं आणि साहेबांनी सुद्धा मान्य केलं आमदार साहेबांनी की भावांतर कायद्याचा जो विषय आहे तो मी कृषी मंत्री मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करतो. या विषयावर चर्चा झाली पाहिजे आणि ही काही नवीन कायदा तयार करायचा नाही. तुम्हाला 2014ला माननीय देवेंद्र फडणवीस मी असं आडून किंवा ते आंदोलन कुणाच्या राजकीय विरोधात किंवा कुणाच्या पोटासाठी करत नाही. प्रत्येक आंदोलन शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी मी उभा केलं. त्याच्याकडे आपण सहानुभूतीने बघावं. आपण मी सोमवारपर्यंत आपली वाट बघतो. मी सोमवारपर्यंत आपली वाट बघतो.
सांगितलं की सगळ्याच गोष्टीचा विचार केला पाहिजे, कुटुंबाचा विचार केला पाहिजे, समाजाचा विचार केला पाहिजे, आपल्या भागाचा विचार केला पाहिजे, मित्रमित्रांचा विचार केला पाहिजे. आणि सातत्यानं मनोज जरांगे पाटील साहेबांच्याही संपर्कात त्या ठिकाणी असतो, त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या तब्येतीची काय बसणार नाही हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. पुन्हा कालही धनंजय मुंडे साहेबांनी तुम्हाला हेच गोष्ट सांगितली होती. माझी काय त्यांच्याशी चर्चा त्या ठिकाणी झाली नाही. दादासाहेब आपला विषय आपण काल चर्चेला घेतला. त्यावेळी
अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे प्रमुख विजयकुमार घाडगे पाटील साहेब शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल 8500 भाव दिला पाहिजे हे भूमिका घेऊन गेली 11 दिवस त्यांनी आमरण उपोषण त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून त्याची दखल घेऊन शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आज त्या उपोषण स्थळाला मी त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांना शासनाची भूमिका त्या ठिकाणी आम्ही सांगण्यात आली आणि त्या भूमिकेला पाठिंबा म्हणून त्यांनी उपचार करून घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि मी त्यांना शब्द दिला की कसल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या सोयाबीनला महायुतीचं सरकार चांगल्यात चांगला भाव त्या ठिकाणी देईल असा शब्द मी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि लवकरच राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री यांच्याकडे बैठक लावून त्यांच्या ज्या काही मागण्या, रास्त मागण्या आहेत त्या मागण्याला त्याची दखल घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका हे महायुती सरकारची त्या ठिकाणची असणार आहे. आणि म्हणून त्यांचं पहिलं पाऊल आम्ही त्यांना उपचार घेण्याची विनंती केली आणि ते उपचार घेण्याची विनंतीला त्यांनी मान देऊन त्यांनी उपचार घेण्याचा कबूल त्या ठिकाणी केलं.
Pratham Post.